श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. 25 मार्चला आहे वर्षातील पहिलेच आणि सर्वात मोठे चंद्रग्रहण. चंद्रग्रहण ज्यावेळेस लागते ना, तर त्याचा परिणाम हा आपल्या राशींवरती, आपल्या कुंडलीवरती सुद्धा होत असतो. तर या चंद्रग्रहणाच्या दिवशी काही अशा प्रामुख्याने राशी आहेत, या राशींना खूप मोठ्या प्रमाणामध्ये धनलाभ होण्याची शक्यता सांगितली जात आहे. तर या कोणकोणत्या राशी आहेत आणि यांना कशा पद्धतीने धनलाभ होणार आहेत याबद्दलची सविस्तर माहिती आपण घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती अगदी व्यवस्थितपणे तुम्हाला मिळेल आणि तुमची ही रास यामध्ये आहे का नक्की चेक करा. खगोलशास्त्र आणि वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार होळी ही अतिशय खास असते, कारण तब्बल 100 वर्षानंतर होळीच्या दिवशी चंद्रग्रहण असणार आहे. चंद्रग्रहण हे ज्योतिषशास्त्रात शुभ मानलं जात नाही. यावर्षी होळी 25 मार्च 2024ला असणार असून या दिवशी चंद्रग्रहण सकाळी 10:23 दुपारी 3 वाजेपर्यंत असणार आहे. तर हे चंद्रग्रहण भारतात दिसणार नाही, यामुळे सूतक कालावधीही वैध नसणार आहे. त्यामुळे होळीच्या दिवशी असणारं चंद्रग्रहण हे काहींसाठी नकारात्मक तर काहींसाठी सकारात्मक ठरणार आहे. तर कोणकोणत्या राशी आहेत याचा लाभ हा चंद्रग्रहणाचा राशींना मिळणार आहे, त्यात म्हणजे पहिली रास मेष. मेष राशीतील या वर्षातील पहिलं चंद्रग्रहण हे होळीला असणार आहे. ते मेष राशीच्या लोकांसाठी सकारात्मक ठरणार आहे. या लोकांना अचानक पैसा मिळणार आहे. अगदी वडिलोपार्जित संपत्तीतून फायदा होणार आहे. तुमचे अनेक काळापासून रखडलेले पैसे परत मिळणार आहेत. तुमच्या आयुष्यात भौतिक सुखसोयी आणि संपत्ती वाढणार आहेत. त्यामुळे तुमचा आत्मविश्वास आणि सकारात्मक ऊर्जा वाढणार आहे. दुसरी जी रास आहे ती म्हणजे तूळ. या वर्षातील पहिलं चंद्रग्रहण हे तूळ राशीच्या लोकांसाठी भाग्यशाली ठरणार आहे. तुमच्या सामाजिक पद आणि प्रतिष्ठेमध्ये वाढ होणार आहे. तुम्ही अगदी जमीन किंवा वाहन खरेदी करणार आहात. व्यावसायिक जीवनात पदोन्नती किंवा आर्थिक लाभ होणार आहे. तुमची व्यवसायातील स्थिती मजबूत होणार असून आर्थिक स्थितीही सुधारणार आहे. चहूबाजूने पैसाच पैसा मिळणार आहे. एखाद्या जुन्या मालमत्तेतून आर्थिक फायदा होण्याची शक्यता आहे. कुंभ रास. कुंभ राशीसाठी होळीचा सण आर्थिक प्रगती करणारा ठरणार आहे. चंद्रग्रहणाचा सकारात्मक परिणाम दिसणार असून तुम्हाला नोकरी किंवा व्यवसायात प्रगतीची अनेक संधी मिळणार आहेत.
तुमचं व्यक्तिमत्व सुधारणार आहे, आर्थिक स्थितीही सुधारणार आहे, मजबूत होणार आहे, पैशांचा ओघ वाढणार आहे, भागीदारी व्यवसायात आर्थिक लाभ होणार आहे, अगदी करिअरमध्ये नवीन यश तुमची वाट पाहत आहे, आयुष्यात सुखसुविधांना संपूर्ण असणार आहे. पुढची रास म्हणजे मिथुन रास. वर्षातील पहिले चंद्रग्रहण आणि त्यानंतर दिसणारे सूर्यग्रहण मिथुन राशीसाठी सुद्धा चांगले असणार आहे. या राशीच्या लोकांना या ग्रहणामुळे फायदा दिसून येईल, आर्थिक वृद्धी दिसून येईल. या लोकांना त्यांच्या अडलेला पैसा मिळेल, आर्थिक परिस्थिती सुधारू शकते. या राशीच्या लोकांना नव्या नोकरीची संधी मिळू शकते. नोकरीच्या शोधात असणाऱ्यांसाठी हा सुवर्ण काळ असणार आहे. त्यानंतर पाचवी सर्वात शेवटची जी रास आहे ती म्हणजे सिंह रास. 2024 या वर्षातील चंद्रग्रहण सिंह राशीसाठी फायद्याचे ठरू शकते. या राशीच्या लोकांना दीर्घकाळापासून वाटण्यात येणाऱ्या समस्या किंवा अडचणी दूर होतील. हे लोक नव्या आयुष्याची नव्याने सुरुवात करतील. या लोकांच्या आयुष्यात चांगले दिवस येईल. या लोकांना परदेशात प्रवासाचे योग दिसून येत आहे. आर्थिक धनलाभ होण्याची शक्यता आपल्याला दिसून येत आहे. तर ह्या आहेत त्या 5 शुभ राशी, ज्या शुभ राशींना चंद्रग्रहणाचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होणार आहे. यामध्ये तुमची रास आहे का नक्की बघा आणि असेल तर नक्कीच तुम्हाला या चंद्रग्रहणाचा फायदा होईल. जीवनातल्या ज्या काही अडचणी, दुःख, दारिद्र्य आहे तर ते दूर होईल आणि त्याचबरोबर माता लक्ष्मीची आपल्या घरावरती, आपल्या मुलांवरती आणि आपल्या स्वतःवरती सुद्धा कृपा होईल. होळी हा रंगांचा सण असतो आणि होळीमध्ये आपण भरपूर असे उपाय करत असतो. तर या चंद्रग्रहणामध्ये होळी असल्यामुळे तुम्हाला असं संभ्रम निर्माण झालेला असेल की होळी साजरी करावी की नाही. तर बघा, चंद्रग्रहण हे 25 तारखेला आहे, होळी ही आपल्याला 24 तारखेला साजरी करायची आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, हे चंद्रग्रहण भारतामध्ये दिसणार नाही, त्यामुळे आपण सर्वांनी होळी साजरी करायची आहे. पूर्वापासून आपण ज्या पद्धतीने होळी साजरी करत आलेलो आहोत तर त्या पद्धतीने तुम्ही होळी साजरी करू शकता. तर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.